डोंबिवलीतील 10 वर्षीय अर्णव भूषण होळकर यांनी अटल सेतूपासून गेटवे ऑफ इंडिया हे 17 किलोमीटर सागरी अंतर फक्त 3 तास 58 मिनिटात पार करत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. समुद्रात पहिल्यांदाच उतरणाऱ्या अर्णवला जोरदार वारा, अंधार, लाटा आणि तेलाचे थर अशा अडचणींना सामोरे जावे लागले, पण त्याने हार मानली नाही.
सागरी अंतर यशस्वीरित्या पार केलेलं आहे आणि अशा क्लायमेटमध्ये आणि अशा रफ क्लायमेट आणि पावसामध्ये आणि आपण पाहू शकता ते सत्कार समारंभ सुद्धा पावसात चालू आहे.
अर्णव यश जिमखानामध्ये प्रशिक्षक विलास माने यांच्याकडे सराव करत होता. त्याचे समुद्रात पोहण्याचे स्वप्न उरणचे प्रशिक्षक संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झाले.
त्याला खरोखरच शब्द कमी पडतील, एवढ्या पावसामध्ये सुद्धा त्यांनी न थांबता कंटिन्यू स्विमिंग केलेलं आहे.
फक्त 3 सराव सत्रानंतर अर्णवने हे अवघड अंतर पार करत सर्वांची वाहवा मिळवली. या प्रयत्नासाठी महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेचे निरीक्षक सुनील मयेकर यांची देखरेख होती. आता अर्णवचं पुढचं ध्येय धरमतर ते गेटवे ऑफ इंडिया या तब्बल 36 किलोमीटर सागरी प्रवासाला सामोरे जाणं.
नॅशनल प्लेअर आहेत विंड सर्फिंग यांच्यातर्फे त्याला ट्रॉफी चाल्या.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.